संपूर्ण राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. वडपे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विजय पाटील व पाटील कुटुंबियांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहा दिवसीय भिवंडी तालुक्यातील वडपे येथे गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे विजय पाटील म्हणाले. कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. आज गणपती बाप्पा आला, आनंद झाला आहे. राज्यात आनंदमय वातावरण आहे. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. तसेच गौरी गणपतीच्या आगमनाच्याही शुभेच्छा दिल्या. गणपती बाप्पाला मकराच्या आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहेत.
जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखुमाई वल्लभा वल्लभा जय देव जय देव. आषाढी जागृती भक्त जनेची योगा चंद्रभागे मध्ये स्नान करते दर्शन माझे सर्व नमस्ते. ईश्वरी नामदेव माधवती नामदेव जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखुमाई वल्लभा वल्लभा जय देव जय देव. दुर्गे दुर्गवारी दुर्गम संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी मागे पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी माता तुझे नाराजे पाऊल गौराई जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदन प्रसन्न होते निवासा केशापासून तोरी गोरी लोकाचा अंबे दुर्गा चंदुर्विराशा नरहर वृंदावा गणेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. नवीन वटांगण नवीन त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसा वा कर्मणा वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आदिशं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. सदा सर्वदा योग तुझा धरावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, करुणायका मागणे आता. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू पाय दाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.